आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपीचा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीने आज कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र निदर्शने केली. या आंदोलनात आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशीची शिक्षा देण्यात आली. शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले. यावेळी निषेधाच्या घोषणाही देण्यात आल्या. यावेळी प्रतिज्ञा उत्तुरे म्हणाल्या,
देशभरामध्ये आपण पाहताय की महिला आणि मुलींवरती, लहान मुलींवरती अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, शासन कडक होत नाहीये आणि हे जे नराधम आहेत हे मोकाट फिरत आहेत. यांना शिक्षा का होत नाहीये, यांना शासन का होत नाहीये, यांच्यावरती वचक का नाहीये, किंवा या घटना ज्या वारंवार होत आहेत या होण्याची कारणं काय? म्हणजे यांना मोकाट सोडलं जातं, त्यांना शासन होत नाही म्हणून पुढच्याची परत तयारी होते, परत या गोष्टी घडतात. देशभर जनता पेटून उठलेली आहे. बदलापूर काल पेटून उठलं. एक ना अनेक गोष्टी देशात घडतायत. गेले दहा वर्ष झालं आपण बघतोय की महिला मुलींवरती अत्याचार होत आहेत, त्या सुरक्षित नाही आहेत. आपण आज म्हणतो की देश स्वातंत्र्य आहे किंवा महिला आमच्या स्त्री शक्ती स्त्री शक्ती हा अवडंबर आहे असं वाटतंय. कारण कुठे आहेत आपले बहिणीची सुरक्षितता कुठे ठेवली आहे तुम्ही? कुठे वेशीला टांगून ठेवलेली आहे? आज पाहता एवढ्याशा चिमुरडीला तुम्ही अत्याचार जो नराधम करतोय त्याच्यावरती गुन्हा दाखल होत नाही, त्याला विलंब लावला जातो. मग हे का घडतंय? शासन याला पाठीशी घालतंय का? प्रशासन, सरकार याला पाठीशी घालतंय का? हे कशासाठी? काय करतंय प्रशासन? झोपलंय का? आमच्या ताब्यात या या गुन्हेगारांना आम्ही त्यांना फाशी देऊ, आम्ही ह्यांना काय शिक्षा करायची ती करू, त्याला धडा शिकवला जाईल आणि अशा पद्धतीने जनता धडा शिकवेल की पुढच्या वेळी कुणाचंही धाडस होणार नाही की हे असलं कृत्य करण्यासाठी. ह्याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने इथे जमलेलो होतो. जे काही संबंधित शाळा असेल त्या लोकांचं सीसीटीव्ही फुटेज आज गायब केलं जातंय. कुठे जातं ते? कुणाच्या सांगण्यावरून जातं? कुणाला कसा पाठिंबा आहे? ह्या सगळ्या गोष्टींची शहानिशा झाली पाहिजे. या सगळ्यांची उत्तरं जनतेला मिळाली पाहिजे आणि ह्यांना कठोर शासन झालंच पाहिजे.
या आंदोलनात महेश उत्तुरे, रीमा देशपांडे, विद्या गायकवाड, तेजश्री पाटील, शुभांगी साळोखे, श्रद्धा सुर्वे, सुजाता सुतार, माधुरी जाधव, प्रिया माने, सानिका दामुगडे, अनिता पोळ, विकी मोहिते, समरजित जगदाळे, विवेक काटकर, शौनक भिडे, अभि पोरे, विशाल पाटील, संदेश कारंडे, विराज ओतारी, रणजित आयरेकर, सुशील संगपाळ, पृथ्वीराज बिरांजे आदी उपस्थित होते.